समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत माघी पौर्णिमा बद्दल विशेष माहिती, त्या दिवशी करावयाच्या सेवा आणि पुष्य नक्षत्र. यावेळेस रवी पुष्य नक्षत्र सुद्धा आलेला आहे, त्यामुळे हा योग खूप छान जुळून आलेला आहे. त्यामुळं उद्या ज्या आपल्याला सेवा करायच्या आहेत, जे काही आपल्याला संकल्प करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की बघा. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर बघा, उद्या आहे माघी पौर्णिमा, एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार. म्हणजेच उद्या वार रविवार पण आहे आणि ह्याच माघी पौर्णिमेलाच मराठवाड्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये याला नव्याची पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. जसं की पुष्य नक्षत्र म्हणजेच रवी पुष्य नक्षत्र आणि माघी पौर्णिमा हा खूप छान योगायोग आहे. या दिवशी केलेली सेवा, दान, संकल्प, गुरुसेवा असेल किंवा देवाची पूजा असेल, हे हा योग जुळून आल्यामुळं हा लक्ष्मीप्राप्ती, आरोग्य आणि मानसिक शांततेसाठी हा दिवस फार श्रेष्ठ आहे. पुष्य नक्षत्र हे सर्वात शुभ नक्षत्र मानलं जातं. बघा, कोणाला सोने चांदी खरा खरेदी करायची असेल त्यांना सुद्धा उद्याचा दिवस खूप शुभ आहे. आता प्रत्येकाचीच परिस्थिती असते असं नाही किंवा खरेदी केलंच पाहिजे असंही नाही. मग तुम्ही एखादं तांब्याचं भांडं घेऊ शकता किंवा एखादा तांब्याचा कलश घेऊ शकता. तुम्ही तांब्याची कोणतीही वस्तू घेऊ शकता. एखादा एखादा कलश घ्या किंवा एखादी छोटी डिश घ्या किंवा देवाला साखर ठेवायला छोटासा एखादी वाटी मिळते. तुम्हाला जे काही खरेदी करायचे ते करा. असं म्हटलं जातं, पुष्य नक्षत्रामध्ये केलेलं कुठलंही सोनं असेल, चांदी असेल, तांबे असेल, ही आपल्या धनामध्ये आणखीन भरभराट घालतात. म्हणजे आपण आज खरेदी केलं तर असे आपल्याला सतत खरेदी करण्याचे योग जुळून येतात. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा सतत वास राहतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी चिरकाल टिकून राहते असं म्हटलं जातं. तर बघा, आता उद्या आहे माघ पौर्णिमा आणि त्या दिवशी म्हणजेच उद्या कुळाचार सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आता आमच्या इकडे तरी साईडला मराठवाड्यामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. उद्या खूप महत्त्वाचे महत्त्वाचा दिवस आहे हा. पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, कुळाचार केला जातो. कुळाचार म्हणजे बघा, आता ज्यांना ज्यांना देवीच्या ठिकाणी म्हणजे जसं की देवीपीठच्या पीठावरती जाऊन ज्यांना कुळाचार करायला जमणार आहे त्यांनी देवीच्या ठिकाणी जाऊन कुळाचार करू शकता. शक्य नसेल तुम्ही घरी सुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे करून तुम्ही एखाद्या मंदिराच्या ठिकाणी किंवा बघा आता आमच्या इकडं तरी त्याला परड्या बोलतात, का अशा काही घरात असतात त्या आणायच्या, एक पाच किंवा सात आणायच्या किंवा एक भेटली तरी बस झालं. त्याच्यामध्ये पीठ मीठ एकत्र करून त्याच्यामध्ये घातलं जातं. पान सुपारी, अकरा रुपये दक्षिणा आणि त्याच्यामध्ये नैवेद्य ठेवला जातो. जसं की आपण बघा खंडोबाची ज्यावेळेस आपण हे असतं ना त्यावेळेस आपण खंडोबाची पण सेवा करतो ना घरी, तळी वगैरे उचलल्यासारखं, सेम तसंच माघी पौर्णिमेला सुद्धा कुळाचार केला जातो. तर असंच आपल्याला उद्या कुळाचार सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. उद्या सकाळी लवकर उठून सुशोभित होऊन आपल्याला सर्व देवपूजा वगैरे करायची आहे. देवपूजा केल्याच्या नंतर म्हणजेच सकाळी तुम्हाला सूर्याला सुद्धा अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. आणि उद्या तुम्हाला नोक बघा ज्यांना सरकारी नोकरीची सुद्धा अपेक्षा आहे, जे सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत, अशांनी अशा छान योगावर सुद्धा खूप छान नोकरीसाठी असेल, कर्जमुक्तीसाठी असेल सेवा करू शकतात. उद्या बऱ्याच जणांना ज्यांना जमणार नाही त्यांनी शक्यतो पुढच्या पौर्णिमेला केलं तरी चालेल किंवा रविवारपासून पुढच्या रविवारपासून केलं तरी चालेल. पण जे सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांनी उद्यापासून सूर्याला अर्घ्य द्यायला चालू करा, कारण रवी पुष्य नक्षत्र सुद्धा उद्या आहे. त्यामुळं उद्या सूर्यदेवाच्या सेवेला सुद्धा तितकाच मान आणि सन्मान मिळणार आहे. ज्यांनी सूर्यदेवाची उद्या सेवा करतील त्यांना सुद्धा त्या गोष्टीचं फळ नक्कीच मिळणार आहे. तर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्याच्या नंतर तुळशी मातेला सुद्धा कच्चं दूध आणि हळदीचा अभिषेक करायचा आहे. बघा तुळशी मातेला सुद्धा ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः म्हणत म्हणत तुळशी मातेला सुद्धा कच्चं दूध आणि हळदीचा अभिषेक करायचा आहे. याचे सुद्धा अगणित फायदे आहेत. स्वतः मी सुद्धा हे केलेलं आहे. त्यामुळे उद्या या गोष्टी छोट्या छोट्या सेवा करायला विसरू नका. तसंच गाईला हरभऱ्याची डाळ आणि गूळ उद्या खाऊ घालायचा आहे. उद्या पुरणपोळींचा स्वयंपाक करणार म्हटल्याच्या नंतर उद्या गाईला नैवेद्य पण चारायचा. शक्यतो तुम्हाला सकाळी जर एवढ्या लवकर नैवेद्य नाही बनवणं झालं तर गूळ आणि डाळ पण तुम्ही खाऊ घालू शकता. आता उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हे सगळं झाल्याच्या नंतर उद्या खूप छान आणि प्रभावी आपल्या कुळदेवीची सेवा दुर्गा सप्तशती पाठ उद्या ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये करणं झालं ठीक, नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही फक्त चारच्या नंतर संध्याकाळी करायचं नाही. दिवसभरामध्ये दिवसभरामध्ये तुम्ही कधीही दुर्गा सप्तशतीचं पारायण दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण तुम्ही करू शकतात. आता बघा ज्यांना दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण करणं शक्य नसेल त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्राचं अकरा वेळा पठण केलं तरी दुर्गा सप्तशती पारायण केल्याचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होईल.
हे झाल्याच्या नंतर तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्ही सोळा वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा म्हणा किंवा मग कमळगट्ट्याच्या माळेवर सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे सोळा वेळा, व्यंकटेश स्तोत्र तुम्ही एक वेळा म्हणा किंवा तीन वेळा म्हणा. तसंच खूप छान सेवा आपल्या लक्ष्मीची आवडती कुंकुमार्चन. मग तुम्ही कुंकुमार्चन सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणत म्हणत सुद्धा करू शकता, नवार्णव मंत्र म्हणत म्हणत करू शकता किंवा श्री सुक्तम म्हणत म्हणत करू शकता किंवा तुम्ही ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत सुद्धा म्हणू शकता. किंवा हे पण शक्य नाही झालं तर तुम्हाला असं वाटलं की बाबा ओम श्री महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः असं म्हणत म्हणत सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि उद्या मेन सेवा विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली पठण करायला विसरायचं नाही. जरी तुम्हाला पठण करायला शक्य नसेल तरी तुम्ही उद्या ती श्रवण तरी करायची आहे. सिद्धकुंजिका सॉरी विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही उद्या श्रवण करायला विसरायचं नाही. आता ही जी पौर्णिमा आहे ती माघ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच माघी पौर्णिमा. जसे की रविवार आणि नक्षत्र हे पुष्य असा अतिशय शुभ योग या दिवशी होत होतो. हे चा माघ पौर्णिमा, माघ माघ महिना, पौर्णिमा, रविवार आणि पुष्य नक्षत्र हे चारही योग एकत्र येणं हा फार दुर्मिळ आणि पुण्यदायी दिवस मानला जातो. बघा, अशा विशिष्ट तिथीला किंवा अशा विशिष्ट योगाच्या योगावरती आपण करणाऱ्या सेवा किंवा आपण केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला खूप छान पद्धतीने मिळत असतं. या दिवशी केलेलं स्नान, दान, जप, तप केल्यानं आपल्याला पुण्यप्राप्ती तर होतेच, पण या दिवशी गंगा गंगा तीर्थस्नानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. आता बघा, आपल्याला बऱ्याच ठिकाणी असं जाणं होत नाही, कुठंतरी एखाद्या तीर्थ तीर्थस्थानी जाणं होईल का उद्या, नसेल. ज्यांना जाणं होईल त्यांनी करू शकतात, पण ज्यांना जाणं शक्य नाही त्यांनी घरीच पाण्यामध्ये गंगाजळ वगैरे टाकून तुम्ही उद्या सुशोभित होऊ शकता. हे सगळं झाल्यानंतर आता बघा, दानाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. आता दान काय करायचं, तर दान तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तींना एक वेळचं जेवण होईल असं पण तुम्ही दान करू शकता, किंवा तुम्ही गहू, तांदूळ असं धान्य सुद्धा तुम्ही दान करू शकता किंवा फळं दान करू शकता. तुमची इच्छा, जे काय करायचे ते चांगल्या सद्भावनेनं दान केलं करायचं, त्याचं फळ आपल्याला निश्चितच मिळणार आहे. कुठल्याही चांगल्या एखाद्या छान योगावरती किंवा आपल्याला रोज सुद्धा चलत म्हणजे चलत फिरत सुद्धा आपल्याच्याने जेवढं दान करता येईल ना, एखादा गा घर आपल्या घरासमोर एखादा गरजू व्यक्ती आला, त्यांनी काही मागितलं बाबा खाण्यासाठी मला थोडंफार काहीतरी हवंय, तर आपण त्याला एक वेळेस जेवण का होईना पण आपण त्याला दिलं पाहिजे. कारण कुठल्या रूपामध्ये कोणी येईल आपल्याकडं, देव आपली परीक्षा कशा पद्धतीनं बघत असतो हे आपल्याला कळत नाही. त्यामुळं घरी आपल्या कुणीही आला तरी त्याला रिकाम्या हाताने कधीच पाठवायचं नाही. त्याला थोडंफार का होईना पण त्याचं पोट भरेल, त्याचं मन समाधान होईल, हे आपण त्याला काही खाण्याच्या वस्तू द्यायच्या. आता हे झाल्याच्या नंतर उद्या सत्यनारायण सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. उद्या आपल्याला सत्यनारायण सुद्धा करायचा आहे. परत नंतर दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे. परत नंतर ह्या ज्या सगळ्या सांगितलेल्या सेवा आहेत त्या सुद्धा सेवा करायच्या आहेत. त्याबरोबरच कुळाचार सुद्धा करायचा आहे. तर बघा, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की या सांगितलेल्या सगळ्या सेवा करा. आणि जर काही सांगताना चूक झाली असेल तर त्याबद्दल माफी असावी. श्री स्वामी समर्थ सर्वांना.